महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी वादाचे वारे व्हायला सुरुवात झाली आहे. कारण 20 जानेवारीला मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईत आंदोलन सुरू करतात आणि त्याआधीच ओबीसी समाजही पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. मराठा विरुद्ध ओबीसी वाद दिवसेंदिवस वाढतच असताना आता वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनीही या वादात उडी घेतली आहे. इतके दिवस छगन भुजबळ पुढे होऊन ओबीसींची बाजू लावून धरत होते, पण आता यात प्रकाश आंबेडकरांचीही भर पडल्यानं मराठा आंदोलनाची दिशा बदलू शकते का असा सवाल उपस्थित होतोय. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या मुद्द्यावर आंबेडकरांनी थेट हात घातला आणि यामुळे मराठ्यांचा लढा थंड पडणार का अशी चर्चाही सुरू झाली आहे. नमस्कार, मी भाग्यश्री आणि TOD मराठीमध्ये तुमचं स्वागत. मराठा आरक्षणासाठी मुंबईत आंदोलनाच्या निर्णयावर मनोज जरांगे पाटील ठाम आहेत. परिणामी ओबीसी समाजही ओबीसी मेळाव्याच्या माध्यमातून पुन्हा एकदा आक्रमक होतोय. नुकतंच नांदेडमध्ये ओबीसी मेळावा पार पडला आणि या मेळाव्याला प्रकाश आंबेडकरांनी हजेरी लावली. आता यावेळी बोलताना आंबेडकरांनी ओबीसी नेत्यांच्या भूमिकेला पाठिंबा तर दिलाय, पण मनोज जरांगेंच्या आंदोलनालाही पाठिंबा देऊ असं वक्तव्य केलं. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. prakash ambedkar म्हणाले की मनोज जरांगेंच्या निमित्तानं नवीन नेतृत्व पुढे येत असेल तर त्याचं आपण स्वागत केलं पाहिजे, परंतु त्यांना सांगायला हवं आमच्या ताटात येऊ नका, तुला वेगळं ताट हवं असेल तर आम्ही त्याला मदत करतो. मी जरांगे पाटलांनाही समजावून सांगितलंय, जर तुम्ही राजकारणासाठी करत असाल तर फार चांगलं आहे, कारण ही सडलेली नेतृत्व आहेत, हे त्यांच्याही समाजाला न्याय देत नाहीत आणि आमच्याही समाजाला न्याय देत नाहीत. परंतु जरांगे पाटलांच्या निमित्तानं जर नवीन नेतृत्व पुढे येत असेल तर त्याचं स्वागत केलं पाहिजे. वेगळं ताट हवं तर मदत करतो. ओबीसीचं ताट आणि गरीब मराठ्यांचं ताट वेगळं आहे हे लक्षात घ्या. जसं SC ST दोघांना आरक्षण आहे तसं ओबीसीचं आरक्षण ओबीसींना. जर दोन्ही ताट वेगळे राहिले तर महाराष्ट्रात आपण बदल घडवू शकतो. राज्यात चोरांचं नेतृत्व आहे, ते आपल्याला लुटतात तसं त्यांच्या समाजालाही लुटतात असंही prakash ambedkar म्हणाले. पुढे प्रकाश आंबेडकरांनी सरकारलाही फटकारलं. कुठल्याही जातीचा ओबीसीत समावेश करण्याचा अधिकार राज्याला नाही, तो अधिकार केंद्र सरकारला आहे, त्याला संसदेची मान्यता घ्यावी लागते. शासनाला कुणालाही जात देता येत नाही. अस्तित्वात असलेली जात ही मागासवर्गीय आहे की नाही एवढाच निर्णय देता येतो, पण कुठल्या तरी नव्या जातीला जन्म देणं हा शासनाचा अधिकार नाही आणि तो घटनेनं त्यांना दिलेला नाही असं आंबेडकर म्हणाले. मनोज जरांगे पाटलांच्या आरक्षणाच्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा देऊ, मात्र जरांगेंनी ओबीसीतून आरक्षण न घेता आपलं आरक्षणाचं वेगळं ताट घ्यावं अशी ठाम भूमिका प्रकाश आंबेडकरांनी नांदेडमधल्या ओबीसी मेळाव्यात घेतली. आता आंबेडकरांच्या भूमिकेवर जरांगेंनीही आपली बाजू स्पष्ट केली. आम्ही ओबीसी मधूनच आरक्षण घेण्यासाठी ठाम असून जर वेगळं आरक्षण मागितलं तर मराठा समाजाची ही फसवणूक होईल, त्यामुळे आम्ही ओबीसी मधूनच आरक्षण घेणार असल्याचं जरांगे म्हणतात. आता जरांगे जरी आपल्या भूमिकेवर ठाम असतील तरी प्रकाश आंबेडकरांच्या या भूमिकेवरून अनेक तर्कवितर्क लावले जातात, कारण यावेळी आंबेडकरांनी आरक्षणावरून सूचक वक्तव्य केलं.
आपल्याला मिळालेलं आरक्षण टिकवायचं आहे. मोर्चे काढून आंदोलनं करून जागृती होते, पण मिळालेलं आरक्षण टिकवायचं असेल तर सत्तेत गेलं पाहिजे. ओबीसींच्या हातात सत्ता आली पाहिजे. त्यासाठी कबाब शबाब आणि पैशांचा त्याग केला पाहिजे. सडलेलं नेतृत्व त्यांच्या समाजालाही न्याय देत नाही आणि आपल्यालाही न्याय देत नाही. जर जरांगे पाटलांसारखं नेतृत्व पुढे येत असेल तर आपण त्याचं स्वागत केलं पाहिजे. पण आमच्या ताटात येऊ नको, वेगळं ताट पाहिजे असेल तर आम्ही तुम्हाला मदत करतो असं त्यांना सांगितलं पाहिजे. मराठा आणि ओबीसी आरक्षणाची ताट जर वेगळी राहिली तर या महाराष्ट्रात बदल घडू शकतो असं prakash ambedkar म्हणालेत. आता लोकसभा निवडणुका तोंडावर आल्यात, त्यात वंचितला सोबत घेण्याचं महत्त्व maha vikas aghadi जाणून आहे. यंदाही वंचित फॅक्टर चालण्याची शक्यता आहे. शिवाय prakash ambedkar लोकसभेच्या 48 जागा स्वबळावर लढण्याचीही शक्यता आहे. त्यात प्रकाश आंबेडकरांनी मराठा आणि ओबीसी दोन्ही बाजूंनी वक्तव्य करत सेफ भूमिका घेतली आहे. यातून प्रकाश आंबेडकर आपली वोट बँक स्ट्रॉंग करू पाहतायत का असा सवालही उपस्थित होतोय. कारण स्वबळावर निवडणुका लढवणं म्हणजे ओबीसी असो किंवा मराठा, प्रत्येक समाजाला आपल्या बाजूनं वळवणं आणि ओबीसी मराठा वादातील या भूमिकेतून आंबेडकर आपली मतं पक्की करत असल्याची शक्यता नाकारता येत नाही. आता आंबेडकरांच्या या भूमिकेमुळे मराठा आरक्षणाच्या आंदोलनात मराठा विरुद्ध ओबीसी वादात काही फरक पडणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. शिवाय आंबेडकरांनी घेतलेल्या भूमिकेचा त्यांना आगामी निवडणुकात फायदा होईल असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, टाइम्स ऑफ डेमोक्रेसी TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.